हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, Pallavi's Lifestyle YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत. तर चला आपल्या आजच्या नवीन व्लॉगची सुरुवात करूयात. तर आजचा व्लॉग आपला मी तुम्हाला दाखवणार आहे मी भाजी कशा पद्धतीने स्टोअर करून ठेवते, जास्तीत जास्त दिवस कोथिंबीर कशी टिकवायची हे सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर नक्की बघा, त्याचा तुम्हाला खूप जास्त उपयोग होणार आहे. कारण की कसं असतं ना, थंडीच्या दिवसांमध्ये कोथिंबीर खूप जास्त म्हणजे स्वस्त असते, त्यामुळे सगळे जास्त घेऊन येतात. मग ती स्टोअर कशी करायची हे माहीत नसतं कुणाला, आणि म्हणजे माहीत असेलही, पण ह्या पद्धतीने जर तुम्ही स्टोअर केलीत ना तर ती जास्तीत जास्त दिवस छानपैकी मस्त अगदी टिकते. तर इथे बघा देवांशचे बाबा म्हणजे कोथिंबीर, टोमॅटो हे सगळ्या वस्तू ना आपल्याला, ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत ना त्या आपल्या वरचेवरती लागत असतात. कारण की कसं आहे ना, जास्त प्रमाणामध्ये यूज होणाऱ्या भाज्या म्हणजे हेच असतं. माझ्यासाठी तरी हेच असतं की कोथिंबीर, टोमॅटो, कढीपत्ता, हिरवी मिरची, परत आणखीन काही भाज्या असतात त्या जास्त काही लागत नाही. कारण म्हणजे मला लागतात पण इतक्या प्रमाणात नाही लागत जितक्या प्रमाणात हे लागतात. म्हणजे कोथिंबीर कशी डाळीत, भाजीमध्ये, वरणामध्ये किंवा आणखीन काही केलं तरीसुद्धा कोथिंबीरीचा उपयोग होतो. पोहे वगैरे केले तरीसुद्धा, म्हणून ते जास्त प्रमाणामध्ये मला लागतं. पण मी ते थोडं थोडंच आणते, कारण की कसं असतं फ्रेश यूज करता येतं. आता ही जी कोथिंबीर आहे ती कमीत कमी मला 5 ते 5 दिवसच जाईल सकाळ संध्याकाळ यूज करण्यामध्ये, किंवा त्याच्यापेक्षा कमीही जाऊ शकते. पण म्हटलं की अशा पद्धतीने जर ठेवली ना तर ती फ्रेश आणि छान टवटवीत राहते, माहिती आहे तुम्हाला. खरंच तुम्ही बघितली मी कशा पद्धतीने ठेवली आहे ती. डब्याला खालून म्हणजे पेपर लावायचा आणि वरून सुद्धा एक पेपर लावायचा, कोथिंबीरमध्ये ठेवायची. आणि ज्या ज्या वेळेस आपण कोथिंबीर काढून घेणार त्या त्या वेळेस ती पुन्हा झाकून व्यवस्थित ठेवून द्यायची. आणि आता मिरच्यांचं बघा डेटं वगैरे काढून घेते, कारण की कसं आहे माहिती आहे, मिरच्यांची डेटं जर आपण तसंच ठेवली ना तर नंतर ना ती डेट अशी खराब होतात किंवा त्याला बुरशी लागते. बघा तुम्ही कधीतरी नोटीस केलं असेल. आणि आता पावसाचे दिवस आहेत म्हटल्यानंतर तर हा प्रॉब्लेम नेहमीच होत असतो की डेटांना बुरशी लागणं. म्हणजे मिरच्या चांगल्या राहतात पण डेटं जी असतात ना त्यांना बुरशी लागते. ऑलमोस्ट सगळेच मला असं वाटतं की डेटं काढूनच मिरच्या स्टोअर करत असतील, तर त्यांच्याचसारखं मी सुद्धा मिरच्या स्टोअर करते. आणि आलं आहे ते मिरच्यांच्या डब्यातच घालून ठेवते. आता ते आणि कुठं वेगळं ठेवायचं नाही, तर मग फ्रीजमध्ये वरती जो कप्पा असतो ना त्यात मी टाकून ठेवते आलं, असं काही नाही आहे. पण डब्बा होता म्हटलं त्यातच घालून ठेवावं. आणि ही प्लास्टिकची नाही सॉरी काचेची बरणी आहे. या बरणीमध्ये मी कढीपत्ता वगैरे काढून ठेवते, म्हणजे कसं घेताना बरं पडतं, पटकन घेता येतं आणि छान राहतं, टिकतं मस्त. कढीपत्तासुद्धा कमी आहे, कढीपत्त्याचं झाडच माझ्याकडे आहे आता, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही. कढीपत्ता संपला नसेल तर मी तिथूनच जाते, काढते आणि घेते आणि यूज करते. तर हे बघा टोमॅटो, काकडी हे घेऊन आले होते, कारण काकडी ह्यांना म्हणजे असं लागते, त्यांना आवडते काकडी, म्हणून ते कंपल्सरी काकडी घेऊनच येतात. भाजी भाजी वगैरे काही आणलं तर. तर आता तुम्ही म्हणाल एकच काकडी का? तर ऑलरेडी घरामध्ये एक काकडी होती त्यांची. म्हणजे कसं त्यांनासुद्धा फ्रेशच आणायला आवडतं. नाही तर मग काय होतं ना, ते कधी घरी नसतात ना, तर मग काकडी जास्त कोणी खाल्ली जात नाही आणि मग ती काही दिवसानंतर अशी सुकून जाते आणि मग लक्ष नसलं राहिलं की मग असं होतं. म्हणून मग ते 1-2 असं थोडक्याच प्रमाणामध्ये भाजी आणणार आणि तीच भाजी आम्ही यूज करतो, की आता टोमॅटो जास्त प्रमाणामध्ये असतात माझ्याकडे, कारण की कसं आहे माहिती आहे, अर्धा ते 1 किलो टोमॅटो असतात. आता टोमॅटो महाग आहेत तरीसुद्धा माझ्याकडे अर्धा 1 किलो तरी टोमॅटो असणारच असणार, कारण की टोमॅटो लागतात मला भरपूर प्रमाणामध्ये. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये टोमॅटोचा वापर असतो. तर इथे बघा धने धने आहेत, ते मी असे छानपैकी दगडाने त्यांना असं घसीटलं होतं, म्हणजे काय बोलतात ते चुरून घेतलं होतं आणि मग त्याच्यानंतर ते एक रात्र पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता हे धने मी पेरणार आहे ह्याच्यामध्ये. बघा हे थर्माकॉल आहे, या थर्माकॉलचा उपयोग आम्ही कशा पद्धतीने केलेला आहे ते बघा. तर हे थर्माकॉल माझ्या इथे समोर ज्या ताई आहेत ना, त्या ताईंनी वॉशिंग मशीन घेतली, तर त्याच्यामध्ये ते थर्माकॉल होतं. तर देवांश ते थर्माकॉल घेऊन आला होता त्याला खेळण्यासाठी. तर मग म्हटलं की त्याचं खेळून झालं, त्याचं मन भरलं की मग ते थर्माकॉल इकडे तिकडे पडलेलं होतं. तर म्हटलं आता ह्याचं काय करायचं, फेकून देणार होती मी, पण नंतर विचार आला मनामध्ये, फेकण्यापेक्षा आपण ह्यात कोथिंबीर पेरूया. तर कोथिंबीर म्हणजेच काय, धने पेरूया, म्हणजेच कोथिंबीर उगवेल, बघूया आली तर चांगलीच गोष्ट आहे. म्हणून मग आम्ही त्याचा असा उपयोग केलेला आहे. तर देवांशचे बाबाच लावत होते, मी काही गेले नाही हात घालायला. त्यांचं असं म्हणणं होतं की पावसाचे दिवस आहेत, तू मातीमध्ये हात घालू नको, कारण त्यात किडे मकोडे पण असू शकतात, असं त्यांची शक्यता होती. म्हणून मग त्यांनी स्वतःनीच त्यांचं त्यांचं करून घेतलं. मी फक्त धने पेरले आणि मग त्यांनीच मातीत हात घातला आणि खरंच त्यांची शक्यता खरीच ठरली. किडे मकोडे तर नव्हते, पण काचेचे बारीक बारीक तुकडे प्रचंड प्रमाणामध्ये भेटले त्याच्यामध्ये. म्हणून ते मला म्हटले की बघ तू हात नाही घातला असतास तर तुझं लक्ष नसतं राहिलं आणि हाताला काच वगैरे लागली असती. तर त्यांनी सांभाळूनच ते केलं होतं, म्हणून त्यांनी त्यांची पूर्ण काळजी घेऊनच केली होती. ते मातीमध्ये विकत आणलेली माती होती तरीसुद्धा होतच त्याच्यामध्ये. तर इथे बघा देवांशला मेंदूवडे खायचे होते, तर मग मेंदूवडे केले होते. जर तुम्हाला डिटेल रेसिपी बघायची असेल ह्याची तर मला कमेंट करून नक्की सांगा, मग मी तुम्हाला सांगेल. मेंदूवडे अगदी खूप छान सुंदर झाले होते आणि येतात करता, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग, आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.